सुटला सुटला गाडी क्रमांक 42 सुटला आणि एक 43 सुटला आणि एक सुपर फास्ट बाहेर गेला. 7 गाड्या पाहतायत, अजून एक गेला त्याला बघून. सुंदर अशी लढत पाहायला मिळते आणि कोण होतं गाडी क्रमांक 43 मध्ये सेमीसाठी पात्र. पलीकडे जोड पळतोय. पैरा करणाऱ्याला धन्यवाद आहे, असे पैरे पाहिजेत, नाहीतर लय पाहणारा घालायचा लय पैसे देऊन आणि तोच ओढत आणतोय परत त्याला.
वळवा 44 वळवा या मैदानातला.
जाताना बेटा
वळवा हो 44 वाले गाड्या वळवा.
आप्पा ते पोरग पळत गेलं ना आता.
7 का गाडी क्रमांक 43.